सैफ अली खान हल्ला प्रकरणातील आरोपी शहरामध्ये हा बांगलादेशमधील कुस्तीपटू आहे. मोहम्मद शरीफुल यानं स्थानिक पातळीवरती अनेक कुस्ती स्पर्धांमध्ये भाग घेतलेला होता. शहजादनं आणखी कोणत्या सेलिब्रिटीच्या घरी चोरी केलेली आहे की नाही याचा तपास सध्या पोलीस करतायत. आरोपीनं रिक्षामधून बांद्रा परिसरामध्ये रेकी देखील केल्याची माहिती समोर येते आहे. सैफ हल्ला प्रकरणातील आरोपी बांगलादेशमधील कुस्तीपटू असल्याची माहिती समोर येते आहे. कुस्ती स्पर्धांमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि हा हल्ला करण्यापूर्वी त्यांनी रिक्षामधून येऊन बांद्रा परिसराची रेकी केल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अनिल सावरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये नवे नवे खुलासे समोर येऊ लागलेले आहेत आणि त्यामध्ये जो आरोपी आहे शहजाद हा बांगलादेशमधील आहे, तो कुस्तीपटू असल्याची माहिती आता समोर येते आहे. अनिल.
नक्कीच त्याच्यात पाहायचं झालं तर सैफ अली खान हल्ला प्रकरणात अटक करण्यात आलेला बांगलादेशी नागरिक मोहम्मद शरीफुल शहजाद हा बांगलादेशातील एक कुस्तीपटू आहे. त्याला लहानपणापासूनच कुस्तीची आवड होती आणि तो त्याच परिसरात खूप कुस्ती खेळायचा. मोहम्मद शरीफुल स्थानिक पातळीवर काही कुस्ती स्पर्धामध्ये त्याने भाग सुद्धा घेतला होता. मात्र चौकशी दरम्यान आपण पाहू शकतो आरोपींनी पोलिसांना सांगितले काही दिवसापूर्वी रिक्षातून प्रवास करत असताना त्याला एका ऑटो रिक्षा म्हणजे रिक्षा चालकाकडून कळालं की वांद्रे परिसरात अनेक मोठे उद्योगपती आणि श्रीमंत लोक राहत असतात. त्याच दिवशी आरोपीने एक चोरी करण्याचा कट रचला आणि सैफ अली खान याचं हे इमारत निवडली, कारण त्या इमारतीच्या खाली हिरवळ असल्यामुळे त्याला चढताना जर पाय घसरला तर पडल्यावर लागणार नाही, तर त्यामुळे दुखापत होणार नाही, त्यामुळे ते घर निवडलं. चौकशी दरम्यान आपण पाहू शकतो आरोपी मोहम्मद शरीफुल शहजादने सैफ अली खानच्या घरात प्रवेश करण्यापूर्वी इतर काही सेलिब्रिटींच्या घराची रेकी केली का हे सुद्धा पोलिस पुढील तपास करतात. मात्र आरोपीने 1 कोटी रुपयाची उद्देशाने गेला होता आणि जी सैफ अली खानच्या घरामध्ये जे काम करणारी महिला होती तिच्याकडे चक्क 1 कोटीची मागणी केलेली असं त्या महिला कर्मचाऱ्याकडून बोलले जाते. पुढील तपास आता पोलीस करतायत. तेजस.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.